नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
अ, चौकशी झालेली आहे, जबाब नोंदवण्यात आलेला आहे. काय नेमकं आज झालं? अ, कुठल्या कुठल्या गोष्टी समोर आल्या?
ते मागच्या तारखेला लेखी सबमिशन जे आहे, रिटन आर्ग्युमेंट जे आहेत, त्या सबमिट करण्यात आल्या होत्या आणि त्या सबमिट करताना एक मुद्दा आम्ही त्या ठिकाणी मांडला होता की पोलीस कमिशनर पुणे आणि ग्रामीणचे असणारे एस पी या दोघांचंही वेगवेगळं व्हर्जन आहे. ग्रामीण पोलीस हे असणारा मिलिंद एकबोटे आणि भिडे यांच्यावरती इशारा करते आणि मुंबई सॉरी पुणे कमिशनर जे आहे ते नक्षलवाद्यांवरती इशारा करते, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हटलं याच्याच बरोबर असणारा एक तिसरा अँगल आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शरदजी पवार यांनी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना एक पत्र लिहिलं होतं आणि ते पत्र लिहित असताना याच्यामध्ये राईट विंग जे आहे, या राईट विंग वरती त्यांनी असताना ब्लेम ठेवला होता, अशी असणारी परिस्थिती आहे. तर कमिशनने असं मांडलं की त्याच्या आमच्यासमोर त्याच्या संदर्भातली कुठलीच कागदपत्र आलेली नाही. तर मी त्यांना सर ती जी कागदपत्र आहेत, बातम्या आलेल्या आहेत, या सगळ्या आपल्यासमोर सादर करतो असं आश्वासन दिलं होतं ते मागितल्यानंतर आणि आज ते पूर्णपणे सादर करण्यात आलेलं आहे. ते पत्र वाचल्यानंतर कमिशनचं ओपिनियन असं झालेलं आहे आणि ते ठामपणे आज काही म्हणाले नाही, पण इंडिकेशन त्यांनी असं त्या ठिकाणी दिलेलं आहे की अजून एकदा आपल्याला हिअरिंग घ्यावी लागेल आणि त्या हिअरिंगमध्ये शरद पवारांचं जे हे म्हणणं आहे, राईट विंगचं जे आहे ते म्हणणं आणि त्यांनी लिहिलेलं पत्र या संदर्भातलं पुन्हा साक्षी घेण्याची आवश्यकता आहे का ते ते तपासणार आहेत आणि कळवणार आहेत, अशी असणारी परिस्थिती आहे.